नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील निकणे व वधना गावांना जोडणारी सुसरी नदीवर पूल मुसळधार पावसामुळे वाहून गेला आहे. त्यामुळे या भागातील अनेक गावांचा संपर्क तुटला असून ग्रामस्थांवर मोठे संकट ओढावले आहे. या दुर्घटनेमुळे शाळेत जाणारी मुले, कामानिमित्त बाहेर जाणारे मजूर तसेच आजारी रुग्ण यांना अत्यंत हाल अपेष्टा सहन करावे लागत आहेत. केवळ निकणे वधनाच नव्हे तर रानकोळ, उरसे, साये, दाभोण, एना अशा अनेक गावांचा संपर्क देखील पूर्णपणे तुटला आहे. ग्रामस्थांनी हा पूल बनवणाऱ्या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्याची मागणी केली असून इतकी मोठी दुर्घटना होऊनही आमदार आणि खासदारांनी या ठिकाणी येऊन पाहणी देखील केली नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया गावकऱ्यांनी व्यक्त केली. गावकऱ्यांचा इशारा, निवडणुकावर बहिष्कार करू. या प्रकारामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी असून येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. लोकप्रतिनिधींनी वेळेवर लक्ष दिले असते तर ही वेळ आमच्यावर आली नसती, असे गावकरी म्हणाले. या संपूर्ण प्रकरणावर यूट्यूब स्टार वेसू गुहे यांनीही आवाज उठवला असून सोशल मीडियावर या संदर्भात त्यांनी व्हिडिओद्वारे आपली भूमिका मांडली आहे. त्यांचे म्हणणे काय आहे हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. News police reporter Madhav Tala, Dahanu Wadhana, Nikane.
नमस्कार, मी पारंपरिक कलाकारचा अध्यक्ष श्री वेसू गुहे. विशेष खूप गंभीर आहे. निकना वदना गेले दोन वर्षाला गे- दो गेले दोन वर्षापासून ही नुसती खडी टाकून आणि एक फूट यांचे कॉन्क्रीटचा हे केलेला होता, परंतु आता दो एकोणीस वीस दोन हजार पंचवीसमध्ये डे नाईट पाऊस होता आणि खूप पाऊस होता, त्याच्यामध्ये पूर्ण ते उचकून पूल गेला आणि वदना निकना हे ग्रामस्थांना असा एक प्रश्न पडला आहे का चांदुडा पण रांधायचं कसं, का पाणी आणायला कसं जाणार, हे प्रश्न पडला आहे. आणि शासनाला मी खूप जाहीर आव्हान करतो का हे गेले दहा वर्षापासून आम्ही सतत मागण्या करत आहे का हे पुलाची उंच व्हावा आणि नवीन पूल आम्हाला मिळावा. हे सुसेरी नदी आता किती सध्या तरी पाऊस किती आहे, पाणी किती आहे तुम्ही बघू शकता. आणि अशा प्रश्नाने आम्ही कधीपासून मला आव्हान करतो, पण अजूनपर्यंत आमच्या काही हे मागण्या तयार नाही येतात. जेव्हा इलेक्शन येतात ते टायमाला तुम्ही दादा मामा हे करीत येतात. तर आमच्या हे सर्वांना जे पदाधिकारी आहेत त्यांना सुद्धा मी एक आव्हान करतो, गावित साहेब असो किंवा खासदार साहेब सवरा साहेब असो, हे कसं आपण पालघर जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी आहे, त्यांना सुद्धा मी जाहीर आवाहन करतो का हे तातडीने हा विषय गंभीर आहे. वदना निकना सुशिरी नदीचा हे तुम्ही बघू शकता आता कसं पूल उचकून काढलेलं आहे. ते गावित साहेब आणि सवरा साहेब खासदार यांना सुद्धा मी जाहीर आवाहन करतो. मी वेसुगे कलाकार पारंपरिक फाउंडेशनचा अध्यक्ष. तर मित्रांनो, आज हे निकना वदना यांची ग्रामस्थांची अवस्था काय झाली आहे आणि येथे जवळजवळ अठरा ते सोळा किलोमीटरवर रस्ता आहे. उर्सा, रणकोल हे पट्टीनी माणसे येते. आता यांना जायला सुद्धा तीन किलोमीटर अंतर आहे. तिकडने जाऊन असे येतात, तिकडे त्यांची शेती आहे, भात आहे, तिकडे तिकडे घर आहेत. तर मी हे तातडीने शासनाला मी जाहीर आवाहन करतो का हे तातडीने जाहीर आपले याचा प्रश्न सोल्व करा असं मी जाहीर करतो. येथे पंधरा वीस वर्षापासून आमची मागणी आहे पुलाची, परंतु आम्हाला काय आजपर्यंत दिली नाही ना. आता हे दुरुस्त काय केलंय ते आवश्यकच बघा, सर्व ते नदीमध्ये आत दिसत आहे, तिकडे दाखवा तुम्ही काय आहे ते तिकडे बघा. बाकी खालती इकडे पूर्ण उचकून बाहेर काढलेलं आहे. याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. तर सर्वांना जय आदिवासी, जय जवान.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.